कुठं कुठं कटा काय हाय थप्पा देते. हा पळू नका, पळू नका. ए काठी आणा, ए काठी आणा, काय काठी काय काठी आणा, आणा, ए काठी आणा. हा ती माझ्याकडे मोठी. हा भ्यायच नाही अजिबात. ए काय आहे तुझं रे इथं? तुम्ही यार पोरां माझ्या माग. काय आहे, काय पाहिजे तुला?
ए पोरं पाहिजे रे मला.
पोरं नाही ती मिळणार तुला.
मला पोरं पाहिजे रे.
पोरं नाही ती मिळणार
मला पोरं पाहिजे रे.
तुला, पोरं मिळणार नाही ते.
माझ्यासारखा बनवून घेईल पोरं असते मी.
ए लाल माझी पोर आहे ते. तुला एका दांड एक टिपुरीतच नीट करीन.
ए
हा जागे आलेल्या घरी आता पोरा दणकाना. हो भिऊ नका, भिऊ नका तुम्ही, भिऊ नका, भिऊ नका तुम्ही, तुम्ही भिऊ नका. हा भिऊ नका. हा हा येऊ दे पुढे, मी आहे. एका दांड येतो त्याला नीट.
ए
हा
तुलाशी पंगा घेतो कळतो का तुला?
आला ना.
ए
ए भेजणार पोरानं, भिऊ नका, भिऊ नका. आणते भिऊ नको, भिऊ नको, भेऊ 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 नका, भेऊ नका अजिबात. आणि त्या भेज नाही अजिबात. दांडकं रे किधर दांडकं एवढं त्याला हाणायचं. हा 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 होय कुठे गेल? इकडे बसले का? ए जाग तिकडे. काय तुझं काम इथं?
मला ही पोरं पाहिजे ते.
पोरांना हाणार तिला, हाना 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 दांडक्याला, हाना हाना, चला हाना हाना त्याला, हाना हाना, डेअरिंग करा. चला तिकडे म्हणा. आणते आणते आणते, चल चल चल, त्याला हाणायचं, त्याला सुट्टी द्यायची नाही. चल ए आणते, हातात काठी द्या. कसं हाणते बघ आणते.
मी हाणते.
भ्या वाटतंय, भात खाते आपला. चल
मला मटण पाहिजे,
काय पाहिजे?
मटण पाहिजे मला.
नाही तुला मटण. कुठं आणू मटण?
मला मटण पाहिजे,
नाही. कुठं नाही. नाही.
मला मटण पाहिजे.
म्हटलं ते उतरं. जातेस का नाही आता? जाते का? जाते.
मला मटण पाहिजे, मटण पाहिजे मला.
काठी काठी दे, हाना हाना काठी भूताला, हाना भूताला काठीला, बुटाना दे दे. हा भूताना हाना हाना भूताना. बापू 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 काठी घ्या, बापू बापू काठी मोठी घे आणि हाना तिला, हाना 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 तिला हाना. आणत्या दगड हाण, घे दगड घे दगड दगड घे दगड घे दगड घे दगड घे आणत्या दगड घे आणत्या दग दगड घे दगड घे दगड घे चल. ए ए हाण ए ए हाण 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 हाना हाना दगड हाना हाना. ए इकडे इकडे जरा वय लावा, तिकडे जरा वय लावा. ए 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 काठी काठी. घरात शिरतो तिकडं, तिकडं जाऊ नका. मारलं का तुला त्यानं? मारलं का?
नको.
आणि इकडे तुला एकट्याला नील पळवडी इकडं, तिकडून आलंय बुध, तिकडून आलंय. पळ इकडं, पळ इकडं. इकडं बापा इकडं. आणट्या इकडे बघ. हे येतो चला, येतो तिकडं. थांबा थांबा येऊ दे. हा.
बाबा अयो
आईला. हा.
बाबा बघ तुम्ही हळूच हळूच जात्या.
पोरासनी या की रे. इकडं.
थांबा थांबा.
इकडं.
अरे बाबा
इकडं. आणट्या आणट्या इकडे तू. आणट्या इकडे तिकडून येते.
तिथे येत आहे. अयो
तू माझ्या पाशी ये. आता कशी येते बघूया.
अयो बापाला भ्या वाटायला लागले.
हे. इथं बस इकडे.
अयो
हो, तुम्हाला सांगतो.
तिथं बघा आणि त्या ही जर तुझ्या हातात काठी बघ इकडे बघ. आता जर भूत आलं ना ते तिकडून कसं हाणायचं त्याला सांग बरं. हा निभार तिकडून आता भूत येतं या. आता हो इकडे बघ, दरवाजा आपण सगळं लावले तर आता सगळं दरवाजे लावले इकडे बघ.
बघूया का अजून काय का
ते भूत आलं ना त्याला निभार हाणायचं. मी दगडा हाणतो. हा हो मी लाता घालतो त्याला, तू काठी हाणायचं. हा भेज नाही तू भीती आहे.
पप्पा पप्पा येतच असेल आणि पुन्हा आपल्या आपण रात्रीचं ते आपल्या घरात येईल.
हा हा इकडे बघ, बाहेर जायचं नाही कुठं. मला उठवलं शेवट हो. आणि आता हो काठी शी काठी घरात ठेवायची. जर ते आलं ना बदा बद बडवून काढायचं बघ. काय
अयो.
कसं हाणायचं?
अगं लागलं
हा असं रे बाहेर हाणायचं. चल आता चल त्याला हाणू. चल तो पुढं.
ए हाय का बघू चला.
ए थांबा थांबा.
थांबा थांबा बाबा मी जाते पुढं.
हा बरं चल चल.
मी लय ए, तुम्ही
कुठे गेले बघ. थांबा आणत्याला जाऊ दे. आणत्याकडे ए आणत्याकडे काठी दे. हा ए थांबा रे, आणू जाते पुढं. ए थांबा रे, आणू भेट नाही आता माझी होणारा. आणू चल तो पुढं,
मी हाय चल पुढे चल.
आणू चल पुढं. ए पाण्यात नको, पाण्यात नको, पाण्यात पळा येत नाही भूत अंगावर आलं का? हाय का बघा या. गेला असेल आता पळून. आता पळून गेला असणार शंभर टक्के, शंभर टक्के गेला असणार,
काय बोला काय बोला
शंभर टक्के पळून गेला असेल. गेलं आता.
मग का शिरलं का?
आणत्या तुला बघून भूत गेलं बघ पळून.
हे मला तिथं काय काय साडी काय तर दिस
हा कुठं आता? आता घरात शिरले भूत. आणत्या घरात आता अवघड झालं, भूत घरात शिरलं. दम द्या दम द्या दम द्या जरा दम द्या. पुढच्या जरा चला तिकडं तिकडं चला, घरात शिरले. हा भूत आणत्या घरात भूत शिरले. ए थांबा ए थांबा ए काट्या. ए काय एक काम करा इकडे का मोठ्या मोठ्या काट्या घ्या चला. मोठ्या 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 एक इकडे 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 ही ही इकडे मोठ्या काट्या घ्या. ही मोठ्या चुल चुली चुली पुढची दाडकी ही सगळी घ्या. हा घ्या ती. तो घरात गेले बघा ती. घरात गेले घरात गेले घरात घरात गेले घरात घरात ए घरात गेले घरात. तो कधी घरात गेले. ए थांबा पोराने ए ए पोरानं इकडे मोठी दाडकी घ्या. बाप्पू लय मोठ्या दाडक्याला हाणायचं त्याला. हा हा घेतले का? ते डोळ दिसतोय वे त्याला आता लय हाणायचं. हा ए, पळा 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 ए पळा पळा ए चला पळा पळा ए भूताला करा.